Shree swami samarth. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, यंदाची मकर संक्रांत खूप खास आहे, कारण तेवीस वर्षानंतर एक दुर्मिळ योग बनलाय, तो म्हणजे षटतिला एकादशी व मकर संक्रांत एकत्र आलेली आहे. त्यामुळे या दिवशी या चुका आवर्जून टाळा, लक्ष्मीची कृपा होईल. यंदा चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मकर संक्रांती आणि षटतिला एकादशीचा दुर्मिळ योग जुळून आलेला असून हा संयोग तब्बल तेवीस वर्षानंतर घडत आहे. या पवित्र दिवशी भगवान विष्णूंच्या उपासनेसह तुळशीशी संबंधित काही महत्त्वाचे नियम पाळणे अत्यंत आवश्यक आहे. यंदा मकर संक्रांती चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी साजरी होत असून याच दिवशी तीळ आणि षटतिला एकादशीचाही दुर्मिळ योग जुळून आलेला आहे. हा संयोग तब्बल तेवीस वर्षानंतर तयार होत आहे. याआधी असा संयोग दोन हजार तीन साली पाहायला मिळालेला होता. एकादशी ही भगवान श्रीहरी विष्णूंच्या उपासनेसाठी अत्यंत पवित्र तिथी मानली जाते. विष्णूंना तुळस अतिशय प्रिय असल्याने या दिवशी तुळशीशी संबंधित काही नियम पाळणं फार महत्त्वाचं आहे. ज्योतिष आणि धर्मशास्त्रानुसार या नियमांकडे दुर्लक्ष केल्यास माता लक्ष्मी अप्रसन्न होण्याची शक्यता असते. मकर संक्रांतीच्या दिवशी येणाऱ्या षटतिला एकादशीला तुळशीबाबत कोणत्या चुका टाळाव्यात ते आता आपण जाणून घेऊया. षटतिला एकादशीच्या दिवशी तुळशीची पाने तोडणं वर्ज्य करावे. अनेक जण भगवान विष्णूंच्या पूजेसाठी याच दिवशी तुळस तोडतात, मात्र हे शास्त्रानुसार योग्य नाही. जर पूजेसाठी किंवा नैवेद्यासाठी तुळशीचा वापर करायचा असेल तर एक दिवस आधीच पाने तोडून ठेवावीत. पाने तोडताना तुळशीला नम्रपणे प्रणाम करणं आवश्यक आहे. एकादशीच्या तिथीला तुळशीच्या रोपाला पाणी घालणं निषिद्ध मानलं जातं. अशी मान्यता आहे की या दिवशी तुळस माता स्वतः भगवान विष्णूंसाठी निर्जल व्रत करत असते. त्यामुळे पाणी दिल्यास तिचं व्रत भंग होऊ शकतं. त्यामुळे आपल्याला अनेक संकटांना सामोरे जावे लागते. विशेषतः एकादशीच्या दिवशी पाणी अर्पण केल्यास पूजेचं पुण्य कमी होतं. रविवार आणि ग्रहण काळातही तुळशीला पाणी देऊ नये. एकादशीच्या दिवशी अस्वच्छ हातांनी तुळशीला स्पर्श करणं टाळावं. शास्त्रामध्ये तुळशीला माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. त्यामुळे अशुद्ध अवस्थेत तुळशीला हात लावल्यास लक्ष्मी देवी नाराज होऊ शकते. या दिवशी घरात मांस, मद्य किंवा तामसिक अन्न वर्ज्य मानलं जातं. घरात स्वच्छता, सात्विकता आणि शांत वातावरण ठेवावे. संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावणं विशेष फलदायी मानलं जातं. संक्रांतीच्या दिवशी तुळशीचे हे नियम पाळल्यास आपल्याला अनेक पटींनी लाभ मिळू शकतो. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.